मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरती 2024 आलेली आहे. मित्रांनो, एकूण 9700 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या जागा वेगवेगळ्या भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, आत्तापर्यंत एकूण 24 जिल्ह्यांच्या जाहिराती या आलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तुमची शारीरिक पात्रता काय असणार आहे, तसेच तुम्हाला यामध्ये पगार किती भेटणार आहे, तुमची वयाची अट किती असणार आहे इत्यादी सर्व माहिती या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच तुम्हाला अर्ज कसा करावा लागणार आहे, कुठे करावा लागणार आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी PK study point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उजव्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, बीड जिल्हा होमगार्ड भरतीचं या ठिकाणी ही जाहिरात आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचं कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचं प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. आता बघा, या ठिकाणी होमगार्ड सदस्यत्व तुम्हाला कसं भेटू शकतं, म्हणजे तुम्ही या ठिकाणी अर्ज कसा करू शकता. बघा, महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचलित पूर्णतः मानसेवी तत्वावर आधारित आहे. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही. बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी यामध्ये जर अर्ज केला, तुमची निवड झाली तर हे पूर्णतः मानधन तत्वावर असणार आहे. तुम्ही याचे सदस्य झाले तर ही तुमची कोणत्याही प्रकारची नोकरी समजली जाणार नाही किंवा रोजगार देखील समजला जाणार नाही. हे सदस्यत्व 3 वर्षांकरता दिलं जाणार असून आपण संघटनेसाठी दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढे 3-3 वर्षांच्या टप्प्याने वयाच्या 58 वर्षांपर्यंत पुनर्नोंदणीकृत करता येते. म्हणजे तुमची एकदा निवड झाली की तुमची 3 वर्षांकरता असेल, यानंतर पुढे तुमच्या सेवेच्या गुणवत्तेवर तुम्हाला 3-3 वर्षांनी तुम्हाला त्या ठिकाणी वाढ करण्यात येईल आणि 58 वर्षांपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता. आता होमगार्ड सदस्यांची कर्तव्य काय असणार बघा, होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिलं जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन, विमोचन, पूरविमोचन तसेच रोगराई महामारी काळात, संपकाळात प्रशासनास मदत कार्य अशी कर्तव्यच त्या ठिकाणी दिली जातात. म्हणजे ज्यावेळेस आवश्यकता असेल त्याच वेळेस होमगार्डना ड्युटी ही दिली जाते. ओके, आता या ठिकाणी बघा, होमगार्डला देय भत्ते म्हणजे आता पगार किती असतो बघा. होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन रुपये 570 कर्तव्य भत्ता व रुपये 100 उपहार भत्ता दिला जातो, म्हणजे एकूण 670 रुपये. तसेच प्रशिक्षण काळामध्ये रुपये 35 खिसा भत्ता व रुपये 100 भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी रुपये 90 कवायत भत्ता हा दिला जात असतो. ओके, बघा म्हणजे 670 रुपये तुम्हाला एकूण या ठिकाणी पेमेंट हे दिलं जातं. ओके, एका दिवसाचं पेमेंट तुमचं 670 रुपये एवढं असणार आहे. आता या ठिकाणी बघा, होमगार्ड्सना दररोज कर्तव्य दिलं जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त कर्तव्याकरता विनाकारण अनुपस्थिती राहणाऱ्या, कर्तव्यामधून कसूर करणाऱ्या, आदेशांचे पालन न करणाऱ्या होमगार्ड सदस्यावर मुंबई होमगार्ड अधिनियम 1947 7(1) अन्वये बडतर्फ किंवा रुपये 250 इतका दंड, 3 महिन्याची साधी कैद अशी शिक्षाची तरतूद आहे. म्हणजे बघा, तुम्हाला ज्यावेळेस कर्तव्य दिलं जातं त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कर्तव्यावर जावंच लागतं, परंतु ज्यावेळेस तुम्हाला कर्तव्य दिलं जात नाही त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी ड्युटीवर जाण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु तुम्हाला ज्यावेळेस ड्युटीवर बोलवलं आहे त्यावेळेस ड्युटीवर जावंच लागतं, अन्यथा तुम्हाला त्या ठिकाणी दंड किंवा 3 महिन्याची साधी कैद होण्याची शिक्षेची तरतूद आहे. आता या ठिकाणी होमगार्ड नोंदणी करण्यासाठी बघा, होमगार्ड नोंदणी करण्यासाठी तुम्हाला काय आवश्यकता आहे बघा. होमगार्ड नोंदणीकरता कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. सदस्यत्व मिळण्याकरता कोणत्याही इतर मार्गाचा वशिला किंवा लाच याचा अवलंब हा करण्यात येऊ नये. याकरिता लाच पैशाची मागणी केल्यास अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध कार्यालय बीड, म्हणजे तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्यामध्ये असेल, ओके, किंवा मान्य जिल्हा समादेशक तथा अपर पोलीस अधीक्षक बीड तुमच्या जिल्ह्यामधील यांच्याशी संपर्क साधायचा या अधिकाऱ्यांशी. ओके, आता तुम्हाला होमगार्ड सदस्यत्व घेतल्यानंतर तुमचे फायदे काय असणार आहेत बघा. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण भेटणार आहे. 3 वर्षे सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये 5% आरक्षण, तुम्हाला 5% जागा आरक्षित असणार आहेत. पोलीस भरतीमध्ये, फॉरेस्ट्रीमध्ये, ओके, अग्निशामक दलामध्ये तुम्हाला 5% जागा ह्या आरक्षित असणार आहेत. प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचं प्रशिक्षण देखील घेण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. गौरवास्पद कामगिरी केल्याबद्दल विविध पुरस्कार, पदके मिळण्याची देखील तुम्हाला त्या ठिकाणी संधी आहे. स्वतःचा व्यवसाय इत्यादी शेती वगैरे सांभाळून तुम्हाला देशसेवा करण्याची संधीही मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे होमगार्ड हे पद तुमचं असणार आहे. बघा मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जी शैक्षणिक पात्रता असणार आहे यामध्ये शैक्षणिक पात्रता तुम्हाला कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
आता बघा या ठिकाणी.
आता या ठिकाणी शारीरिक पात्रतेमध्ये बघा, तुम्हाला या ठिकाणी वयाची कमीत कमी 20 वर्षे पूर्ण करावी लागणार आहे आणि जास्तीत जास्त वयोमर्यादा ही 50 वर्षे असणार आहे. पुरुषांकरता छाती ही 162 सेंटीमीटर असणार आहे आणि महिलांकरता 150 सेंटीमीटर असणार आहे. आता पुरुषांकरता छाती न फुगवता 76 सेंटीमीटर असणार आहे आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर छाती फुगवणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला अर्ज करण्यासाठी जी काही कागदपत्र आवश्यक असणार आहे त्यामध्ये रहिवासी पुरावा आवश्यक आहे. यामध्ये आधार कार्ड आणि मतदान कार्ड दोन्ही देखील अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, 10वी पास झालेलं प्रमाणपत्र, त्यानंतर जन्मदिनांक पुराव्याकरता तुम्हाला एकतर 10वीचं प्रमाणपत्र किंवा TC आवश्यक आहे. तसेच तुम्ही जी काही वेगवेगळी तांत्रिक अर्हता म्हणजे ITI वगैरे तुम्ही कंप्लीट केलं असेल, NCC वगैरे ते त्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यांना विशिष्ट असे वेगळे गुण असणार आहेत. खाजगी नोकरी करीत असल्यास तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या मालकाचं ना हरकत प्रमाणपत्र NOC देणं आवश्यक आहे. 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र देखील सबमिट करणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी बघा, जे तुम्हाला गुण असणार आहेत यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी कशी होईल बघा. धावण्याकरता पुरुषांसाठी 1600 मीटर आहे आणि महिलांसाठी आहे 800 मीटर. ओके, या ठिकाणी बघा एकूण 20 गुण असणार आहेत पुरुषांना आणि महिलांना 25 गुण असणार आहेत. बघा, 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेत जर तुम्ही अंतर पूर्ण केलं तर 20 गुण असणार आहेत आणि जर तुम्ही 7 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त वेळ तर तुम्हाला 0 गुण असणार आहेत. परंतु मित्रांनो बघा, तुम्हाला या ठिकाणी धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरता किमान 10 गुण असणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही किमान 6 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त परंतु 6 मिनिट 50 सेकंदापेक्षा कमी अंतरामध्ये तुम्ही अंतर पार करणं गरजेचं आहे हे पुरुषांकरता. आणि महिलांकरता 3 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त परंतु 3 मिनिट 40 सेकंदापेक्षा कमी अंतर, सॉरी 3 मिनिट 20 सेकंदापेक्षा जास्त परंतु 3 मिनिट 30 सेकंदापेक्षा कमी अंतरामध्ये तुम्ही हे 800 मीटर अंतर पूर्ण करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पात्र होऊ शकता. ओके, आता या ठिकाणी बघा, म्हणजे तुम्ही धावणे चाचणीमध्ये त्या ठिकाणी पात्र होता. आता पुढे पुरुष उमेदवाराकरता जो गोळाफेक आहे, गोळाफेकसाठी देखील इथं 10 गुण असणार आहेत. ओके, मग ते अंतरावर अवलंबून आहे, म्हणजे 8.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतर तुम्ही या ठिकाणी गोळा टाकाल तर तुम्हाला 10 गुण मिळणार आहेत. ओके, आणि या ठिकाणी 3.10 मीटरपेक्षा जर कमी टाकाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 0 गुण असणार आहेत. आता महिला उमेदवाराकरता 6.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर 10 गुण आणि 4 मीटरपेक्षा कमी असेल तर या ठिकाणी 0 गुण असणार आहेत. ओके, तरी देखील बघा या ठिकाणी गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरता उमेदवारांना किमान 4 गुण असणं आवश्यक आहे. म्हणजे बघा, महिलांनी किमान 4.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळा फेकणं गरजेचं आहे. ओके, आणि पुरुषांनी या ठिकाणी बघा 4.90 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त या ठिकाणी गोळा फेकणं आवश्यक आहे. ओके, आता त्यानंतर बघा तांत्रिक अर्हतेमध्ये तुम्हाला एकूण 10 गुण असणार आहेत. यामध्ये बघा ITI प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये प्रावीण्यता मिळवलं खेळाडू प्रमाणपत्र असेल, माजी सैनिक असेल, NCC B प्रमाणपत्र असेल, NCC प्रमाणपत्र असेल, नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षण पूर्ण केलेलं प्रमाणपत्र असेल, जड वाहन चालक परवानाधारक असेल, अशांकरता एकूण 10 गुण आहेत. तुमच्याकडे जेवढे प्रमाणपत्र असतील त्या प्रमाणपत्रानुसार तुम्हाला गुण आहेत. ओके, तुम्ही या 7 अटीपैकी जर एक अट पूर्ण केली तर 2 गुण, 2 अट पूर्ण केली तर 3 गुण, नंतर 3 अट पूर्ण केली तर 4 गुण, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी गुण असणार आहेत. ओके, शारीरिक क्षमता चाचणी पात्र ठरल्यानंतरच तुमचे हे गुण गृहीत धरले जातील. शारीरिक पात्र तुम्ही पात्र नाही ठरला तर तुम्हाला हे गुण जे आहेत ते गृहीत धरले जाणार नाही आहेत. आता बघा तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी आता हा जो बीड जिल्ह्याचा फॉर्म आहे या ठिकाणी तुम्हाला 26 जुलै ते 16 ऑगस्ट या दरम्यान तुम्ही अर्ज करू शकता. ओके, महाराष्ट्र cdhg.gov.in म्हणजे महाराष्ट्राच्या होमगार्ड वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करायचा याचा देखील व्हिडिओ या ठिकाणी आपण अपलोड करणारच आहोत. त्याची लिंक देखील तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल होणार आहे. ओके, तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवर देखील हा फॉर्म ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता या ठिकाणी बघा, परंतु अर्ज करण्यासाठी तुम्ही ज्या भागातील रहिवासी आहात त्याच ठिकाणी त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतात त्याच ठिकाणी तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे. अन्यथा परंतु बघा त्याच जिल्ह्यात तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्या जिल्ह्यातील त्या पोलीस स्टेशन अंतर्गतच, दुसऱ्या पोलीस स्टेशन अंतर्गत देखील चालणार नाही आहे. ओके, आता तुम्हाला अर्ज केल्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यावर तुम्हाला त्याचा प्रिंट घ्यायची आहे. ओके, आता ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही त्या दिवशीच्या म्हणजे 5 वाजेपर्यंत असणार आहे, म्हणजे 16 ऑगस्टच्या 5 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज करू शकता. ओके, आता यानंतर बघा तुम्हाला अर्ज करण्यासाठी या स्टेप दिल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी हा अर्ज कसा करायचा या ठिकाणी आपण नंतर बघणारच आहोत. तत्पूर्वी बघा, तुम्ही जर बीड जिल्ह्यातील असाल आणि बीडमध्ये बघा बीडमध्ये बीड होमगार्ड पथकमध्ये उपपथकमध्ये बीड शहर, बीड ग्रामीण, शिवाजीनगर, पेठ बीड, पिंपळनेर, नेकनूर इत्यादी ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अंबेजोगाईमध्ये असाल तर अंबेजोगाई शहर, अंबेजोगाई ग्रामीण, परळी शहर, परळी ग्रामीण, संभाजीनगर, बर्दापूर इत्यादी कोणत्याही एका पोलीस स्टेशन अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. माजलगावमध्ये माजलगाव शहर, माजलगाव ग्रामीण, शिरसाळा, दिंद्रुड, वडवणी, पाटोदामध्ये पाटोदा, शिरूर, अंमळनेर, आष्टीमध्ये आष्टी, अंभोरा, गेवराईमध्ये गेवराई, चकलांबा, तलवाडा इत्यादी ठिकाणी तुम्ही अर्ज हा करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा अर्ज तुम्हाला करायचा आहे.
तुम्हाला या व्हिडिओबाबत काही शंका किंवा अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच करू शकता. अर्ज कसा भरायचा यावर एक स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणारच आहोत. धन्यवाद.